शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मान्य श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पद्माकर मोरे, उपजिल्हा प्रमुख, दक्षिण रायगड, चंद्रकांत धोंडगे, सहसंपर्क प्रमुख, महाड विधानसभा आणि एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा सर्व पदाधिकारी व शिवसैनिक.
साहेब, आम्हाला महत्त्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे आपल्याला की या ठिकाणी आमचं दम घुटत चालले आहे साहेब. आम्हाला चालायला पण मला साहेब या माणगाव शहरात चालू पण शकत नाही. सायकल तर सोडा, मोटरसायकल सोडा, चालू पण शकत नाही अशी परिस्थिती आमची निर्माण झालेली आहे. आणि त्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की टेंडर निघालेलं आहे. तटकरे साहेबांनी पण मागं सांगितलं टेंडर निघालेलं आहे, परंतु साहेब काय आमचं समाधान तरी निर्माण झाले आहे साहेब. त्यामुळे आम्हाला माणगावकरांना आता शेवटी या संघर्षाशिवाय आम्हाला काही पर्याय राहिलेला नाही आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण दोन्ही तटकरे साहेबांना आणि यांना शिंदे साहेबांना दोघांनाही विनंती करतो की आपण आम्हाला काहीतरी मार्ग दाखवा, नाही तर आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय राहणार नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याचं नेतृत्व करावं लागेल, अशी मी हे मला आपल्या विनंतीबरोबर मी सांगू इच्छितो.
मध्ये एकदा राजू साहेबांनी सांगितलं की राष्ट्रीय महामार्ग रखडला आहे आणि ते काय आंदोलन करण्याच्या पावित्र्यामध्ये झाले चाललेले होते, तर त्यांचं आंदोलन एकदाच आम्ही थांबवून टाकलं. त्याच्यामुळे कायदेशीरदृष्ट्या युक्तिवाद करण्याच्या ऐवजी लोकांच्यातला त्यांचा युक्तिवाद सफल कसा होईल याचा प्रयत्न आम्ही सर्व मंडळींनी केला आणि त्याच्यातून पुढचं सफलता दोन तारखेला राज्याचे कणखर लोकप्रिय मुख्यमंत्री अजितदादा ज्या वेळेला येतील त्यावेळेला आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळेल.